स्वाती आणि आशिषच्या लग्नाला पाच महिने झाले होते स्वाती तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी असल्यामुळे लाडात वाढलेली होती त्यामुळे तिचा स्वभाव थोडासा हट्टी होता तिला असे वाटत होते की नवऱ्यावर फक्त बायकोचाच अधिकार असतो त्यामुळे जर आशिष कधी ऑफिसवरून येऊन त्याच्या आईजवळ जाऊन बसला किंवा आपल्या आईला घेऊन मंदिरात गेला किंवा मग आईला घेऊन इतर कोणत्या नातेवाईकांकडे गेला तर ते स्वातीला अजिबात आवडायचे नाही आणि ह्या गोष्टीमुळे तिचे अनेकदा आशिष आणि त्याच्या आईबरोबर सोबत भांडण झालं होतं सर्वात मोठी गोष्ट म्हणजे स्वातीच्या आई तिला समज देण्याऐवजी तिची साथ द्यायची आणि असं म्हणायची तुझ्या सासूला काही अक्कल आहे की नाही आता बायको आली आहे तर आपण त्या नवरा बायकोमध्ये येऊ नये एवढी साधी गोष्ट कळत नाही का तुझ्या सासूला आणि मी काय म्हणते गरज काय असते तुझ्या सासूची सतत जावाईबापूंना माझं हे दुखतं ते दुखतं सांगण्याची हे बघ स्वाती तुझी सासू एक नंबरची नाटके आहे बरं का म्हणूनच तर तुझा नवरा सतत आईचा जप करत असतो अशा प्रकारे स्वातीच्या आईने तिच्या मनात सासूबद्दल खूप वाईट साईट भरवलं होतं एके दिवशी आशिषने स्वातीची तक्रार तिच्या आईकडे केली तेव्हा तिची आई म्हणाली अहो जाओ बापू सांभाळून घ्या आमच्या स्वातीला सांभाळून घ्या अजून लहान आहे ती तिला थोडंसं समजून घ्या हे पहा तुम्ही तिच्याशी प्रेमाने वागा सर्व काही व्यवस्थित होईल तसं तर स्वाती म्हणते तेही खोटं नाही आहे की नवऱ्यावर फक्त तिच्या बायकोचाच अधिकार असतो मला तर असे वाटते की तुम्ही माझ्या स्वातीच्या मनाविरुद्ध वागत असाल त्यामुळेच तर तुमच्या दोघांमध्ये सतत काही ना काही वाद होत असतात म्हणूनच तर तिला तुमच्या घरात घरात तुमच्याच आपलेपणा जाणवत नाही स्वातीच्या आईने सुद्धा जावायलाच दोषी ठरवले त्यामुळे आशिषच्या मनामध्ये असेच आले की आता आर या पार काहीतरी निर्णय घ्यावा लागेल नाहीतर त्याचं आणि त्याच्या आईचं आयुष्य बरबाद होऊन जाईल दुसऱ्या दिवशी आशिष ऑफिसवरून एक तास आधीच घरी आला तो कारमधून उतरला आणि घरात येऊन पाहिले तर त्याची बायको स्वाती तयार होऊन सोफ्यावर बसली होती ते पाहून आशिष म्हणाला अरे वा स्वाती तू आज खूप छान दिसत आहेस तू कुठे बाहेर चालली आहेस का स्वाती म्हणाले कुठे म्हणजे काय अरे आपण आईकडे जाणार आहोत ना माझ्या आईचा फोन आला होता तिने आपल्याला आज रात्री जेवायला बोलवलं आहे तिचे बोलणे ऐकून आशिष म्हणाला अगं पण आपण कसं जाऊ शकतो आता लगेच मला आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे सकाळपासून तिची तब्येत खराब आहे आशिषचे बोलणे ऐकून स्वातीचा चेहरा उतरला ती रागात म्हणाली तुझी आई तर सारखी आजारीच असते आणि माणसाचं वय झालं की आजार पण मागेच लागतं तरी ना जेव्हा मला कुठे जायचं असतं तेव्हा बरोबर आपला प्रॉग्राम रद्द करण्यासाठी त्यांच्याकडे काही ना काही बहाणा तयारच असतो आजच बघ ना मी सांगते आईंना मला तयार होऊन बसलेलं पाहिलं असेल आणि मग लगेचच तुला फोन करून आजारी असल्याचं सांगून बोलावून घेतलं आहे असं बोलू नये पण एक नंबरची नाटके आहे तुझी आई यावर आशिष रागाने म्हणाला माझ्या आईला नाटकं म्हणायला लाज वाटत नाही का तुला अगं आजपर्यंत आईने कधी आपल्याला बाहेर जाण्यापासून थांबवलं आहे का नाही ना आणि तसे तुझ्या आईचा फोन तुला आला होता मला नाही आला आहे तुझा आईचा फोन तर आईला डॉक्टरकडून घेऊन जाण्यासाठी ऑफिसमधून लवकर आलो आहे मी त्यासाठीच मी सकाळी डॉक्टर जोशींची अपॉइंटमेंट देखील घेतलेली होती तुम्ही पाहिलं की मला न सांगता प्लॅन बनवता याचा अर्थ तुम्ही मला गृहीत धरता मलाही इतर कामे असतात त्यांनी बोलवल्याने लगेचच जायला मी काही रिकामा नाही आणि हे तर बरोबर नाही ना असं बोलताना असं बोलता बोलता स्वाती आणखी नाराज झाली ती म्हणाली मग माझ्या आईने तुला विचारून मला कधी माहेरे बोलवायचं कधी नाही हे ठरवायचं का म्हणजे याचा अर्थ माझ्या आईने तुला विचारून प्लॅन बनवायचा का अरे आशिष आपण जर आईकडे गेलो नाही तर किती वाईट वाटेल तिला यावर आशिष म्हणाला तुला तुझ्या आईची काळजी आहे पण आपण जर आईला ती आजारी असताना डॉक्टरांकडे घेऊनच घेऊन न जाता बाहेर गेलो तर तिला कसं वाटेल हो असा विचार तुझ्या मनात येत नाही का आशीष स्वातीला समजवण्याचा प्रयत्न करत होता पण ती काही ऐकून घ्यायला तयारच नव्हती हो त्यांच्या बोलण्यात खोलीतून बाहेर येत त्यांचा बोलण्याचा आवाज खोलीतून बाहेर खोली येत होता सारिका ताईने ऐकले त्यांना खूप वाईट वाटलं त्या बाहेर आल्या आणि स्वातीला समजावत म्हणाल्या स्वाती बघ मी कॅबिनेट डॉक्टरांकडे जाईल आणि आशिष तुझ्याबरोबर येईल मग तर झालं उगाच तुम्ही वाद घालत बसू नका तेव्हा स्वाती सासूला म्हणाली बस करा एवढं प्रेम दाखवण्याची काहीच गरज नाही मला एक कळत नाही की तुमच्यासारख्या आई मुलांचं लग्नच का लावून देतात मुलांचं लग्न झालं तरी आईला मुलाचा मोह काही सुटत नाही आशिष मोठ्या आवाजात स्वातीला म्हणाला अगं काय बोलतेस सी तुझं तुला तरी कळतंय का आणि तुझी हिम्मत कशी झाली माझ्या आईशी अशा पद्धतीने बोलण्याची तेव्हा सारिका आशिषला गप्पा राहण्याचा इशारा केला पण तोपर्यंत स्वाती रागाने तिच्या खोलीत निघून गेली आणि बॅग उचलून घराबाहेर निघून गेली सारिकाताई आशिषला म्हणाल्या आशिष जा आणि स्वातीला थांबव पण आशिष म्हणाला आई आपण तिला जा म्हणालेलो नाही ती स्वतःहून गेली आहे तिची कॅब नाही जाईल तिची ती जाऊ दे तिला आई आई तू बघ पटकन तयार हो आधी मी तुला डॉक्टरांकडे घेऊन जातो मग त्यानंतर तुला घरी आणून सोडतो आणि मग स्वातीच्या घरी स्वातीच्या म्हणजे स्वातीच्या माहेरी जाईन जाईन सारिकाताई म्हणाल्या अरे पण अरे बिनबिन काही नाही तू तिची अजिबात काळजी करू नकोस तिला काही होणार नाही माझ्या लग्नाला पाच महिने झाले आणि ह्या पाच महिन्यात हा तमाशा मी अनेकदा पाहिला आहे शेवटी आशिषने समजवल्यानंतर सारिकाताई तयार झाल्या आधी आशिष आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला त्यानंतर आईला घरी सोडून तो स्वातीच्या माहेरी पोहोचला तिथे गेल्यानंतर त्याने पाहिलं तर स्वाती रागात बसली होती आशिषला पाहून स्वातीची आई म्हणाली अरे हे काय जावे बापू आत्ताच तर लग्नाला पाच महिने झाले आहेत आणि तुम्ही स्वातीला एकटीलाच माहेर पाठवलं हो आशिष म्हणाला त्याचं असं झालं की मला आईला हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी घेऊन जायचं होतं आशिषच्या बोलणे ऐकून स्वातीची आई म्हणाली मान्य आहेत का तुमच्यावर तुमच्या आईची जबाबदारी आहे पण आता म्हातारपणात तर आजारपण चालायचंच ना आता हेच पाहना स्वातीचे बाबा देखील सतत आजारी असतात स्वातीचे जा बाबा स्वाती तुमची बायको आहे आणि तिची जबाबदारी सुद्धा तुमचीच आहे तिला असे एकटीला माहिती पाठवणं बरोबर नाही ना तुम्ही तिची इच्छा काय आहे याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे आशिष त्यावेळी काही बोलू शकला नाही पण स्वातीच्या आईचे हे बोलणे त्याला खूप लागलं होतं काही वेळाने जेवण वगैरे आटपून ते दोघे पुन्हा आपल्या घरी परतले वाटेस स्वाती म्हणाली आशिष मला आईस्क्रीम खायची आहे आशिषचा मूड खराब झाला होता पण परत त्याने विचार केला की आता नको म्हटलं तर ही काय ऐकणार आहे का, का। उगाच एका आईस्क्रीमसाठी पुन्हा इच या कशाला ऐकून घ्या असा विचार करून त्याने आईस्क्रीम पार्लरसमोर गाडी थांबवली दोघांनी तिथेच आईस्क्रीम खाल्ले आणि जाता तर आशिषने आईस्क्रीमचं एक फॅमिली पॅक देखील खरेदी केला ते पाहून स्वाती म्हणाली अरे आपण दोघांनी तर आईस्क्रीम खाल्ले मग उगाच फॅमिली पॅक पॅक का घेत आहेस आशिष म्हणाला आपण दोघांनी आईस्क्रीम खाल्ली आहे पण घरी आईसुद्धा आहे ना म्हणून आईसाठी आईस्क्रीम घेतली आहे आईलासुद्धा आईस्क्रीम खूप आवडतं त्याचं बोलणं ऐकून स्वातीला राग आला आणि ती म्हणाली तू का प्रत्येक वेळेस आईला मध्ये आणतोस जेव्हा पहा तेव्हा आई आई करत असतोस त्यांच्यासाठी प्रत्येक वस्तू खरेदी करणं गरजेचंच आहे का अरे आशिष बायको आणि आईमध्ये काही फरक असतो की नाही आशिष म्हणाला हे काय मूर्खासारखं बडबड करत आहेस तू माझे लग्न झाले म्हणून माझी आई माझ्यासाठी परकी झाली का तू आलीस म्हणून मी आईला विसरून जावा असं तुला म्हणायचं आहे का तर असं असेल तर सॉरी ते कधीच शक्य होणार नाही आशिष पुन्हा मोठ्या आवाजात म्हणाला मला एक सांग लग्न झाल्यानंतर नवरा फक्त बायकोचा असतो का आणि आईचा नसतो का त्याचे बोलणे ऐकून स्वातीसुद्धा मोठ्या आवाजात म्हणाली मला आवडत नाही तुझे हे प्रत्येक वेळी साध्या साध्या गोष्टीत आपल्या दोघांमध्ये आईला आणलेलं लग्नापूर्वी असेल तुझ्या आईचं तुझ्यावर अधिकार पण आता तू फक्त माझा आईस आणि तुझ्यावर फक्त माझा अधिकार आहे असे स्वात मोहन स्वाती कारच्या असं म्हणून स्वाती कारच्या मागच्या सीटवर जाऊन बसली त्यावेळी आशिषने तिला काही समजावण्याचा प्रयत्न केला नाही तो गुपचूप ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला काही वेळाने ते दोघे घरी पोहोचले घरी पोहोचल्यानंतर स्वाती कारमधून उतरली आणि पाय आपट सरळ तिच्या बेडरूममध्ये निघून गेली तिच्या वागण्यावरून सारेखा ताईंना ठाऊक झाले होते की या दोघांमध्ये पुन्हा काहीतरी बिनसले आहे आशिषसुद्धा घरामध्ये घरामध्ये आला तेव्हा त्याचाही मूड खराब झाला होता पण सारिकाताई दोघांनाही काही न बोलता गप्प बसल्या कारण एवढ्या दिवसात त्यांना हा सर्व हा, हा प्रकार गोष्टींची किंवा ह्या गोष्टींची सवय झाली होती सारिकाताई त्यांच्या खोलीमध्ये जाऊन झोपल्या काही वेळाने आशिष त्याच्या बेडरूममध्ये येऊन झोपला पण त्याला अजिबात झोप येत नव्हती पाच महिन्यांपूर्वीच तर स्वातीचं आशिष बरोबर त्याचं लग्न झालं होतं स्वाती त्याच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी असल्यामुळे लाडात वाढली होती त्यामुळे तिचा स्वभाव थोडासा हट्टीच होता तिला वाटत असे की नवरळ फक्त बायकोचाच अधिकार असतो त्यामुळे जर आशिष कधी ऑफिसवरून येऊन त्याच्या आईजवळ बसला किंवा आईला घेऊन मंदिरात गेला किंवा आईला इतर नातेवाईकांकडे घेऊन गेला तर ते स्वातीला अजिबात आवडायचं नाही आणि ह्या गोष्टीमुळे तिचे अनेकदा आशिष आणि त्याच्या आईबरोबर भांडण झालं होतं आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे स्वातीची आई तिला समज देण्याऐवजी तिची साथच द्यायची आणि असं म्हणायची तुझ्या सासूला काही अक्कल आहे की नाही आता बायको आली आहे तर आपण त्या नवरा बायकोमध्ये येऊ नये एवढी साधी गोष्ट कळत नाही तुझ्या सासूला आणि मी काय म्हणते गरज काय असते तुझ्या सासूची सतत जावय बापूंना माझं हे दुखतंय ते दुखतंय हे सांगण्याची हे बघ स्वाती तुझी सासू एक नंबरची नाटकी आहे म्हणूनच तर तुझा नवरा सतत आईचा जप करत असतो अशा प्रकारे स्वातीने स्वातीच्या आईने तिच्या मनात सासूबद्दल वाईट साईड भरवलं होतं एके दिवशी आशिषने स्वातीची तक्रार तिच्या आईकडे केली तेव्हा तिची आई म्हणाली आहो जावोय बापू सांभाळून घ्या आमच्या स्वातीला अजून लहान आहे ती तिला थोडेसे समजून घ्या हे पहा तुम्ही तिच्याशी प्रेमाने वागा सर्व काही व्यवस्थित होईल तसं तर स्वाती म्हणत तेही ते खोटं नाही की नवराळ फक्त तिच्या बायकोचाच अधिकार असतो मला तर असे वाटते की तुम्ही माझ्या स्वातीच्या मनाविरुद्ध वागत असाल त्यामुळेच तर तुमच्या दोघांमध्ये सतत काही ना काही वाद होत असतात म्हणूनच तर तिला तुमच्या घरात तुमच्याच घरात आपले जाणवत नाही स्वातीच्या आईने सुद्धा जावयला दोषी ठरवले त्यामुळे आशिषच्या मनामध्ये असेच आले की आता या आर या पार काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल नाहीतर त्याचे नेत आईचे आयुष्य आई बर्बाद होऊन जाईल त्या दिवशी रात्री बराच वेळ बसून विचार केला आणि मग तो झोपला आशिष झोपेतून लवकर उठला कारण त्याला ठाऊक होते की त्याच्या आई त्याची आईसुद्धा खूप लवकर उठते त्याला आईबरोबर बोलायचे होते म्हणून तो बेडरूममध्ये जाऊन आपल्या आईच्या जा खोलीमध्ये गेला त्यावेळी सारिका ताई अंघोळ आटपून पूजा करत बसल्या होत्या आशिष आईजवळ जाऊन बसला काही वेळ तिथेच बसून तो आपल्या आईकडे पाहू लागला आणि म्हणाला आई तू इतक्या लवकर का उठतेस ग निकिमान मान झोपत जा ना थोडा वेळ उशिरापर्यंत झोपत जा आई म्हणाली बाळा मला आता सवय झाली आहे पहाटे लवकर उठण्याची बरं मला सांग तू का बरं इतक्या लवकर उठलास आशिष म्हणाला मला तुझ्याशी एक महत्वाचं बोलायचं आहे आई आई म्हणाली कशाबद्दल तो म्हणाला आई आज मी एक निर्णय घेतला आहे आणि त्यात मला तुझी मदत हवी आहे आशिषचं बोलणं ऐकून सारिका ताईंनी त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले आणि म्हणाल्या मला समजलं नाही अखेर तू कोणता निर्णय घेतला आहेस आणि मला आणि माझी तुला कसली मदत लागणार आहे आशिष म्हणाला आई आपल्याला स्वातीला धडा शिकवावाच लागेल आपण तिचं सर्व काही सहन करतोय तूही तिला काही बोलत नाहीस त्यामुळे ती जास्तच सेफारली आहे ती तिच्या घरचे तिला समजवण्याऐवजी बोलणे सारिका ताई उसासा टाकत म्हणाल्या असू देत लहान आहे ती हळूहळू कळेल तिला मोठ्यांशी कसं बागायचं बोलायचं ते आशिष म्हणाला काही लायन वगैरे नाहीये माझं दूध पित्या मुलीशी किंवा घरभर रंगणाऱ्या मुलीशी लग्न झालेलं नाहीये सव्वीस वर्षांची मुलगी आहे ती तिला प्रत्येक गोष्टीची समज आहे जर आता तिला आपण तिला वेळीच तिला समजवले नाही तर तिचे हे लहानपण आयुष्यभर संपणार नाही आपल्याला त्रास सहन करत राहावं लागेल तिच्या आईबाबांना तर काही लक्षात येत नाही आहे पण तिला ताळ्यावर आणण्यासाठी तू माझी साथ देवीस असं मला वाटतं सारिकताई म्हणाल्या ठीक आहे आशिष म्हणाला मग आज मग आता देवासमोर मला प्रॉमिस कर असे म्हणत ता आशिष त्याचा हात समोर करत म्हणाला तेव्हा सारिकाताईंनी आशिषच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाल्या चल ठीक आहे बाबा मी मी तुला देवासमोर वचन देते तू जे बोलशील तेच मी मागेन त्यानंतर आईला त्याने हळू आवाजात काहीतरी सांगितले आणि मग पुन्हा तो त्याच्या खोलीत निघून गेला काही वेळाने त्याने स्वातीला झोपेतून उठवले तेव्हा स्वाती म्हणाली हे काय आशिष का मला एवढ्या लवकर का उठवत आहेस तेव्हा आशिष तिला म्हणाला हे बघ स्वाती मला ऑफिसला जायचं आहे पटकन माझ्यासाठी नाश्ता बनव आणि टिफिनही बनव स्वाती डोळे चोळत म्हणाली अरे नाश्ता बनव म्हणजे पण मी का नाष्टा आणि टिफिन बनवू हे काम तर आईचं आहे त्याच तर दररोज नाश्ता बनवतात ना तेव्हा आशिष म्हणाला हो पण आईला आज काय झाले कुणास ठाऊक तिने आजपासून किचनमध्ये येणार नाही असं सांगितलं आहे आशिषचं बोलणं ऐकून स्वातीचं डोकंच फिरलं आणि म्हणाली का आई असं का म्हणाल्या आणि त्या कावर नाश्ता बनवणार नाहीत आज का झालं आहे त्यांना आशिष म्हणाला अगं माझा नाश्ता आईने का बनवायचा तू माझी बायको आहेस ना मग नाश्ता तर तुलाच बनवावा लागेल स्वाती तिरकस नजरेने आशिषकडे पाहत होती तो पुढे म्हणाला जर जर तुझ्या म्हणण्याप्रमाणे लग्नानंतर बायकोचा नवऱ्यावर सर्वात जास्त अधिकार असतो तर मग त्याची सर्व जबाबदारी घेणे हे ही सुद्धा बायकोचंच काम पाहिजे ना आणि आईसुद्धा असेच म्हणाली आहे त्यामुळे तिने माझा नाश्ता आणि टिफिन बनवायला साफ नकार दिला आहे आशिषचं बोलणं ऐकून अखेर स्वातीला उठावंच लागलं आणि किचनमध्ये जाऊन ती नाश्ता बनवायला लागली पण आज स्वाती मनातून खूप खुश झाली होती अखेर तिच्या मनातील इच्छा पूर्ण होत होती ते आता तिच्या नवऱ्यावर फक्त तिचा अधिकार होता आणि सासूने तर स्वतःहून मुलावर असलेला अधिकार सोडून दिला असो पण त्या दिवशी स्वातीने आशिषची सर्व कामे आनंदाने केली संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर आशिषने स्वातीसोबत फिरायला जाण्याचा प्रोग्राम देखील बनवला आणि दोघे नवरा बायको फिरायला गेले स्वातीला भूक लागली होती त्यामुळे जेव्हा ते दोघे हॉटेलमध्ये जेवायला गेले तेव्हा स्वाती वॉशरूममध्ये गेली होती त्यावेळी तिच्या मोबाईलवर तिच्या आईचा फोन आला पण आशिषने फोन कट केला आणि तिचा फोन स्विच ऑफ करून ठेवला पण त्यानंतर जेव्हा तिच्या आईचा फोन आशिषच्या मोबाईलवर आला तेव्हा आशिषने हा विचार करून फोन उचलला उचलला की काही इमर्जन्सी तर नसेल ना पण जेव्हा त्याला असे काही वाटले नाही तेव्हा त्याने सांगितले की ते दोघे बाहेर जेवण करण्यासाठी आले आहेत आणि स्वाती वॉशरूमला गेली आहे असे बोलून त्याने फोन कट केला पण स्वाती आल्यानंतर त्याने तिला आईचा फोन आल्याबद्दल काहीच सांगितलं नाही स्वातीने जेवायला सुरुवात केली पण जेवताना तिने देखील तिचा फोन चेक केला नाही जेवण वगैरे आटोपल्यानंतर परत जाताना जेव्हा तिने तिचा मोबाईल हातात घेतला तेव्हा आशिष म्हणाल हे काय स्वाती माझ्याशी बोल ना आणि तो फोन आधी बाजूला ठेव बरं ती म्हणाली आशिष अलीकडे तू फार बदलला आहेस म्हणजे माझ्यासाठी ते चांगलं आहे असे ती हसत म्हणाली नेहमी असंच रहा असे म्हणत तिने आशिषला मिठी मारली त्या दोघांनी खूप गप्पा वगैरे मारल्या आणि आजही दोघे आईस्क्रीम खाऊन घरी जायला निघाले पण पण आज आशिषने त्याच्या आईसाठी आईस्क्रीम घेतले नव्हते त्यामुळे स्वातीला खूप आनंद झाला ती मनात म्हणाली माना खरंच हळूहळू आशिष माझ्या मुठीत यायला लागला काही वेळाने ते दोघे घरी आले घरी आल्यानंतर जेव्हा तिने मोबाईल हातात घेतला तर मोबाईल स्विच ऑफ होता तिने मोबाईल ऑन केला तेव्हा त्यामध्ये ते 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 आईचे चार पाच मिस कॉल पडले होते स्वाती म्हणाली अरे आईचे एवढे मिस कॉल तेव्हा आशिष म्हणाला अगं स्वाती मी तुला सांगायचंच विसरलो माझं त्यांच्याशी बोलणं झालं होतं त्यांनी फक्त तू कशी आहेस याची विचारपूस करण्यासाठीच फोन केला होता ठीक आहे मी तिच्याशी बोलते असं स्वातीने म्हणताच आशिष म्हणाला राहू दे ते तू तू माझ्याशी बोल ना असे बोलत त्याने तिच्या हातातून मोबाईल घेऊन बाजूला ठेवला काही दिवस हे असंच सुरू होते आता सारिकाताईसुद्धा तिच्याशी तेवढ्यात तेवढंच बोलायच्या याशिवाय त्या देवदेव खोलीत बसून पोथी वाचायला वाचायच्या किंवा मग शेजारी राहणाऱ्या त्यांच्या मैत्रिणीसोबत पाय मोकळे करायला बाहेर निघून जायच्या एके दिवशी स्वाती आशिषला म्हणाली आशिष मला माझ्या आईची खूप आठवण येत आहे रे तिला भेटावंसं वाटत आहे आज संध्याकाळी आपण माझ्या आईच्या घरी जाऊन येऊयात का आशिष पटकन म्हणाला अगं आज नको पुन्हा कधीतरी जाऊ आज आपण मूवी बघायला जाऊया ना तेव्हा स्वाती म्हणाली नको नको त्यापेक्षा मूवी पाहायला आपण पुन्हा कधीतरी जाऊया ना पण आज तर मला माझ्या आईबाबांना भेटण्याची खूप इच्छा झाली आहे अरे माझ्या बाबांची तब्येत ठीक नसते यावर आशिष म्हणाला काय तू पण मी तुला मूवी पाहायला घेऊन जातोय आणि तू आहेस की माहेरी जाण्याचं बोलते आहेस हे बघ स्वाती ते काही नाही माझे मन राखण्यासाठी आज तुला माझ्यासोबत मूवी पाहायला यावंच लागेल मग काय ते दोघे संध्याकाळी मूवी पाहायला निघून गेले अशा प्रकारे जेव्हा जेव्हा ती आपल्या माहेरी जाण्याबद्दल बोलायची तेव्हा अशीच तिला कुठेतरी फिरायला घेऊन जायचा जोपर्यंत तो घरी असायचा तोपर्यंत तिला तिच्या आईशी फोनवर बोलूच देत नव्हता अखेर रविवारच्या दिवशी सकाळी सकाळी तिच्या आईबाबा तिलाच भेटण्यासाठी तिच्या सासरी आले त्यावेळी सारिकाताई मंदिरात गेल्या होत्या स्वातीने दरवाजा उघडला आणि आपल्या आईबाबांना आलेलं पाहून तिला खूप आनंद झाला तिने आईबाबांना हॉलमध्ये बसायला सांगितलं आणि आशिषला बोलवण्यासाठी ती बेडरूममध्ये गेली स्वातीच्या आईबाबांना येऊन बराच वेळ झाला होता पण आईबाबा आले आहेत हे सांगूनही आशिष काही खोलीच्या बाहेर आला नाही त्यामुळे स्वाती पुन्हा एकदा आशिषला बोलवायला बेडरूममध्ये गेली तेव्हा आशिष बाहेर आला आणि दोघांना नमस्कार करून बाजूच्या सोफ्यावर बसून मोबाईलच चालवत बसला मोबाईलच पाहत बसला असं त्याचे वागणे स्वातीला अजिबात आवडले नाही पण त्यावेळी ती त्याला काहीच बोलली नाही तेव्हा आशिष स्वातीला म्हणाला स्वाती माझ्यासाठी गरम पाणी घेऊन येशील का माझा खूप घसा खवकवतोय तेव्हा स्वाती स्वयंपाक खोलीत गेली आणि गरम पाणी घेऊन आली त्यानंतर ती तिच्या आईबाबांजवळ बसणारच होती की तेवढ्यात आशिष म्हणाला स्वाती माझ्यासाठी आल्याचा चहा बनव स्वाती चहा बनवण्यासाठी स्वयंपाक खोलीत गेली तेव्हा आशिषला त्याचे सासू सासरे इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होते त्यांच्याशी तेव्हा तो फक्त हो हो याशिवाय काहीच बोलत नव्हता शेवटी ते दोघेही गप्प बसले स्वातीने चहाही बनवून आणला आणि टेबलवर ठेवला तेवढ्यात आशिष पुन्हा म्हणाला स्वाती आता नाश्त्यासाठी पटकन पावभाजी बनव बरं आज माझी तु माझी माझी तुझ्या हातची पावभाजी खाण्याची इच्छा झाली आहे अखेर हट्टी सोहवा असल्यास स्वतःच्या संयमाचा बांध सुटला ती म्हणाली आशिष अरे माझे आई बाबा आले आहेत तू त्यांच्याशी एकही शब्द बोलला नाहीस आणि वरून मला किचनमध्ये एरझारे घालायला लावत आहेस थोड्या वेळ बसून माझ्या आईबाबांशी प्रेमाने बोललास तर तुझं काय बिघडणार आहे का तुला दिसत नाही का माझे बाबा नेहमी आजारी असतात आणि आता आईलासुद्धा गुडघेदुखीचा त्रास सुरू होत आहे तरी ते आपल्याला भेटायला आले आहेत तिचे बोलणे ऐकून मोबाईलमध्ये पाहत असलेला अशिष म्हणाला स्वाती तुझ्या आईबाबांचं आजारांचं काय कौतुक का सांगतेस आता वयामानानुसार आजारपण तर चालणारच राहणार ना त्याचे बोलणे ऐकून तिघेही चकित झाले कारण यापुढे तो त्याच्या याच्या आधी त्याच्या सासऱ्यांशी असे कधीच बोलला नव्हता त्यामुळे स्वातीला खूप राग आला आणि ती रागात म्हणाली हे असं कसं बोलू शकतोस तू माझ्या आईबाबांसोबत माझे आईबाबा आहेत ते तू माझ्या आईबाबांबद्दल असं काही बोलू शकतोस हे ऐकू ऐक बोलू शकत नाहीस हे ऐकून आशिषने त्याच्या हातातील मोबाईल बाजूला ठेवला आणि स्वातीकडे पाहत म्हणाला लग्नापूर्वी तर तू तु, तुझ्या तु आईबाबांशी बोलतच होतीस ना आता तुझे लग्न झाले आहे त्यामुळे मी तुझी पहिली प्रायोरिटी आहे हे लक्षात ठेव हे ऐकून स्वातीला आणखी राग आला ती मोठ्या आवाजात म्हणाली आशिष माझे तुझ्याशी लग्न झाले आहे आणि तू जे बोलतंस तसं वागायला तुम्हाला खरेदी केलं नाहीस तिचे बोलणे ऐकून आशिष हसला आणि म्हणाला स्वाती विसरू नकोस तू माझी बायको आहेस तुझ्यावर माझा अधिकार जास्त आहे तुझ्या आईवडिलांचा नाही स्वाती म्हणाली बस कर आशिष खूप झाले तू माझ्या मम्मीशी हे सारखं सारखं मम्मी मम्मी लावले आहेस तू प्रत्येक वेळी माझी मम्मी अशी माझी मम्मी तशी असं म्हणत असतेस मला आपल्या दोघां म दोघा तुझ्या आईला आणलेला अजिबात आवडत नाही स्वाती आशिषकडे रागाने बघत होती तेव्हा आशिष म्हणाला का आता का वाईट वाटत आहे तुला अगं आज मी तेच बोलतोय जे तू मला नेहमी बोलत असतेस आता काय झालं मी बोललेलं पचत नाही का तुला तुझे आई बाबा मात्र तुझे आई बाबा आहेत आणि माझे आई बाबा माझे आई माझ्यासाठी कोणीच नाही का गं माझे तुझ्याशी लग्न झाले होते तू खरेदी केलं नाहीस मला अगं दोन प्रेमाचे गोड शब्द माझ्या आईशी बोललीस तर तुझं काय बिघडलं असतं आशिषच्या मनात जेवढं काही खडास होती तेवढी त्याने सर्वांसमोर बाहेर काढली त्याचे बोलणे ऐकून तिघे शर्मेने खाली मान घालून उभे होते तो पुढे म्हणाला जसं तुझ्या आईबाबांबद्दल बोलल्यावर तुला वाईट वाटलं राग आला तसंच तू माझ्या आईला काही बोललीस तर मला वाईट वाटते आशिषच्या अशा प्रकारचे बोलणे ऐकून स्वातीचे वडील म्हणाले बापू आमच्या स्वातीला माफ करा तिच्याकडून फार मोठी चूक झाली आहे आणि स्वातीच्या आईची चूक झाली आहे ते स्वातीला म्हणाले जसे तुझे आईवडील आहेत तशीच आई त्याच्या आईशी आई ती तुझी आईच आहे ना त्यांच्याशी असे वागू शकत नाही तू त्यांची माफी माग त्यावर स्वातीला तिची आईला स्वातीला आणि तिच्या आईला तिची चूक कळाली आणि तिने आशिष आणि आशिषच्या आईची म्हणजे सारिकथाईंची माफी मागितली तर मग मित्रमैत्रिणींनो आशिषने ज्याप्रमाणे प्लॅन बनवून सुरुवात स्वातीला धडा शिकवला त्याबद्दल तुमचं काय मत आहे जोपर्यंत जशाच तसं वागत नाही तोपर्यंत स्वतःची चूक कळतच नाही जसं स्वातीला कळत नव्हती पण आशिषने मात्र जशाला तसं उत्तर देऊन तिला चांगलाच धडा शिकवला होता तर मग मित्रांनो तुम्हाला आशिषचा प्लॅन कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद